सध्या स्टँडअप कॉमेडी आणि कॉमेडियनचं बरंच खूळ लोकांच्या डोक्यावर आहे. अनेक कॉमेडियन्सचे स्टँडअप शो हाऊसफुल असतात. आता स्टँडअप कॉमेडी म्हटलं की कोणावरही टीका करणं हे तसं नॉर्मल झालं आहे, पण अशीच टीका करणं एका मराठी कॉमेडियनला महागात पडल्याचं समोर आलंय. या कॉमेडियननं माजी मुख्यमंत्र्यांच्या नातवावर अशाच शोमध्ये एक जोक केला आणि यानंतर शो संपल्यावर त्याला मारहाण झाली. जाणून घेणार आहोत हे संपूर्ण प्रकरण प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरे याच्या दाव्यानुसार 2 फेब्रुवारी रोजी सोलापुरातल्या एका हॉटेलमध्ये त्याचा स्टँडअप कॉमेडी शो पार पडला. या शो नंतर 11-12 लोकांचा एक गट प्रणित सोबत फोटो घेण्यासाठी पुढे आला, पण त्यांनी अचानक प्रणितला मारहाण करायला सुरुवात केली. ते एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी प्रणित मोरेला धमकीही दिली. तन्वीर शेख नावाचा व्यक्ती या ग्रुपचा लीडर होता. प्रणित यानं वीर पहाडिया बाबतीत केलेल्या विनोदावरून त्याला मारहाण केल्याचं म्हटलंय. धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणी प्रणित मोरे पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेल्यानंतर पोलिसांनी तक्रार लिहून घेतली नाही, असा दावा प्रणितनं आपल्या पोस्टमध्ये केला. पण या पोस्ट नंतर सोलापूर पोलिसांनी मोरे यांना त्यांचं म्हणणं नोंदवण्यासाठी बोलावलं होतं, पण ते आले नाहीत, असं एका अधिकाऱ्यांनी बुधवारी सांगितलं. नंतर ज्या रेस्टॉरंटमध्ये मोरे यांनी कार्यक्रम सादर केला होता त्या रेस्टॉरंटच्या मालकाच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तसंच पोलिसांनी 12 जणांवर हा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर वीर पहारियाची देखील प्रतिक्रिया समोर आली. सोशल मीडियावर एक निवेदन जारी करून त्याने स्पष्ट केलं आहे की या हल्ल्याशी त्याचा कोणताही संबंध नाही. वीर म्हणाला, मी अत्यंत दुःखी आणि धक्कादायक आहे. मी कोणत्याही प्रकारच्या हिंसाचाराचं समर्थन करत नाही. ही घटना माझ्या विचारसरणीच्या विरुद्ध आहे आणि मी या प्रकारच्या हिंसाचाराचा तीव्र निषेध करतो. त्यानं पुढे म्हटलं की ज्यांनी हा हल्ला केला त्यांना शिक्षा व्हावी यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेल. वीरनेही त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये या घटनेवर आपलं मत मांडलं आणि लिहिलं की मी नेहमीच ट्रोलिंगला हलक्यात घेतो आणि त्यावर हसतोही. मी कोणालाही, विशेषतः माझ्या सहकारी कलाकाराला इजा करण्याचा विचारही करू शकत नाही. या घटनेनंतर वीर पहारिया याने त्याच्या चाहत्यांची आणि प्रणित मोरे याची माफी मागितली. आता प्रणित मोरे नक्की काय बोललेला ते जाणून घेऊया. सध्या सोशल मीडियावर स्काय फोर्स या चित्रपटापेक्षा वीर पहारियाची चर्चा जास्त आहे. जान्हवी कपूरचा बॉयफ्रेंडचा भाऊ आणि माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदेचा नातू ही त्याची ओळख. राजकीय कुटुंबातील असल्यानं त्याला अभिनय येणार हे नक्की. या चित्रपटात वीर पहारिया आणि अक्षय कुमार एअरफोर्सचे अधिकारी दाखवले आहेत. ते पाकिस्तानात भटकतात. वीर पहारियाने चित्रपटात इतकं वाईट काम केलं की पहिल्यांदा पाकिस्तानी भारतीयांना म्हणतात की याला घेऊन जा.
बजरंगी भाईजानही म्हणतोय की मी याला पाकिस्तानात सोडून येईन. अशा प्रकारे प्रणित मोरे यानं वीर पहारिया याच्यावर जोक केला. आता हा कॉमेडियन प्रणित मोरे त्याचे शोज आणि त्याचे व्हिडिओ देखील कमालीचे गाजत असतात. यूट्यूबवर देखील त्याच्या व्हिडिओजना लाखो व्ह्यूज असतात. तरुणांमध्ये तर प्रणितची कमालीची क्रेज आहे. त्याचे सर्व शो हाऊसफुल असतात. आणि Akshay Kumar starrer Sky Force हा चित्रपट काही दिवसांपूर्वीच प्रदर्शित झाला. या चित्रपटात वीर पहारियानं महत्वाची भूमिका साकारली. सध्या सोशल मीडियावर वीर पहारियाची मोठी चर्चा सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच करण जोहरच्या कॉफी विथ करण या शो मध्ये जान्हवी कपूर आणि सारा अली खान आल्या होत्या. यावेळी त्यांनी आपल्या रिलेशनशिप विषयी काही खुलासे केले. त्यांनी ज्या दोन भावांसोबत रिलेशनशिपमध्ये असल्याचा उल्लेख केला होता, त्यातील एक वीर पहारिया. वीर पहारिया हा सारा अली खानला डेट करत असल्याच्या चर्चांना उधाण येत होतं. दरम्यान त्याचं सोलापूर कनेक्शन म्हणजे तो माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे यांचा नातू आहे. सोलापुरात सुशील कुमार यांचं मोठं नाव आहे. मूळचे सोलापूरचे असलेले सुशील कुमार शिंदे यांनी 2023 साली राजकारणातून निवृत्ती जाहीर केल्यानंतर त्यांची कन्या प्रणिती शिंदे यांच्यावर सर्व जबाबदारी सोपवली. प्रणिती शिंदे या सोलापुरातील खासदार आहेत. त्या सोलापुरातून 3 टर्म आमदारही राहिल्या. सुशील कुमार यांना 3 मुली आहेत. त्यातीलच एक म्हणजे स्मृती शिंदे यांनी उद्योगपती संजय पहारियासोबत लग्न केलं. काही काळानंतर ते दोघं वेगळेही झाले आणि वीर पहारिया हा स्मृती शिंदे यांचाच मुलगा. दरम्यान या संपूर्ण प्रकरणानंतर आरोपी तन्वीर शेख आणि त्याच्या अन्य 10-12 साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. हॉटेल मॅनेजरच्या तक्रारीवरून सोलापूरच्या सदर बाजार पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला होता. भारतीय न्याय संहिता कलम 115(2), 189(2), 190 आणि 191(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी सोलापूर पोलिसांनी प्रणित मोरेला जबाब नोंदवण्यासाठी बोलावलं गेलं, पण तो आला नाही. तसंच पोलिसांनी प्रणित मोरेचा शो ज्या सोलापुरातील हॉटेलमध्ये झाला त्या हॉटेल मालकाच्या तक्रारीवरून हा गुन्हा नोंद केला. त्यामुळे कलाकाराला हा मारहाण होणं हे कितपत योग्य आहे याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.